नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत आपण तो म्हणजे Rabbi हंगाम दोन हजार चोवीस या संदर्भातील जो काही ई पीक पाहणी आहे त्या संदर्भातील सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ई पीक पाहणी दोन हजार चोवीस हंगाम जो आहे हा त्याच्यामधली जी काही एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ई पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात झालेली होती आणि त्याची शेवटची तारीख ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही ई पीक पाहणी करण्याची शेतकरी स्तरावरील ही तारीख होती. एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही शेतकरी स्तरावरील ई पीक करण्याची तारीख होती. पण काल दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण दिवसभर इंटरनेट अभावी म्हणा किंवा सर्व्हर डाऊनमुळे ई पीक पाहणी कोणालाही करता आलेली नाही आहे. ई पीक पाहणीची तारीख शेवटची कालच होती आणि त्याच ह्याच्यामध्ये ई पीक पाहणी करण्याचे जे काही शेतकरी राहिलेले आहेत त्यांच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे, कारण की त्यांची तारीख जरी शेतकरी स्तरावरची संपलेली असेल पंधरा जानेवारी तरी त्या शेतकऱ्यांसाठी आपले जे काही तलाठी साहेब असतील त्यांच्यामार्फत एक सहाय्यक म्हणून नेमणूक केली जाते आणि त्याच सहाय्यकामार्फत सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा जो काही दीड महिन्याचा कालावधी आहे, या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांच्यामार्फत नेमलेला जो काही सहाय्यक असेल प्रत्येक गावामध्ये, म्हणजे संपूर्ण जे काही प्रत्येक गाव आहे त्या गावचे तलाठी साहेब कोण आहेत पहा. तुम तुमच्या गावचे जे काही तलाठी साहेब असतील त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यामार्फत त्यांनी तुमच्या गावाला कोण्या सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचा नंबर घ्या आणि त्यांच्यामार्फत तुम्ही जो काही ई पीक पाहणीचा रब्बीचा हंगाम तुमचा असेल चोवीस, त्यामध्ये तुमच्या ज्या काही पिकाची नोंद करायची असेल तुम्हाला सातबारावरती, तर त्यांच्यामार्फत तुम्ही आपल्या पिकाची नोंद सातबाऱ्यावर करू शकता आणि हा एक तुमच्यासाठी शेवटचा पर्याय आहे. जे शेतकरी ई पीक पाहणी करायचे राहिलेले असतील, पंधरा जानेवारीपर्यंत कुणाची ई पीक पाहणी झालेली नसेल, राहिलेल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या गावचे जे काही तलाठी साहेब असतील त्यांच्याशी संपर्क करा. त्यांच्यामार्फत आपल्या गावासाठी कोणत्या सहाय्यकाची नेमणूक म्हणून केलेली आहे त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांचा नंबर घ्या आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमची जी काही ई पीक पाहणी राहिलेली आहे तर ती ई पीक पाहणी लवकरात लवकर म्हणजेच आजपासून म्हणजेच सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि ई पीक पाहणी करून घेतलात तरच तुम्हाला पुढील येणारे जे काही चालू वर्षाचं शासन अनुदान असेल किंवा येणाऱ्या भविष्यातील तुमच्या जी काही शासकीय योजना असतील ई पीक पाहणी केल्यानंतर तुमच्या सातबारावर जे काही तुमचं ई पीक पाहणीचा सातबारा लागला जातो, तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तेव्हासुद्धा अडचणी येणार नाहीत. इतर कुठल्याही अडचणी असतील तर ते तुम्हाला ई पीक पाहणी नसल्यावर अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुमची जी काही ई पीक पाहणी असेल ती तुमच्या तलाठी साहेबांशी बोलून राहिलेल्या लोकांनी त्यांच्या सहाय्यकामार्फत करून घेणे हे एक छोटंसं अपडेट देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला मात्र विसरू नका.